नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Winsdom I A S च्या थ्री मिनिट सिरीज मध्ये तुमचा सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, फंडामेंटल राईट वरती आपण एक सिरीज सुरू केलेली आहे. कलम बत्तीस मध्ये आज आपण बघणार आहोत सर्शोरारी, म्हणजेच त्याला आपण टू बी सर्टिफाईड आणि मराठीमध्ये त्याला आपण उत्प्रेषण म्हणतो. म्हणजेच असे आम्ही प्रमाणित करतो की, असा त्याचा अर्थ होतो. ही जी रीट आहे मित्रांनो, तर ही सुप्रीम कोर्ट इश्यू करत असते कलम बत्तीसच्या अंतर्गत, आणि त्यासाठी कुठलं ग्राउंड जे आहे तर ते असणं अपेक्षित आहे, तर ते आपण बघूया. याच्या अगोदर आपण प्रोहिबिशन बघितलं होतं, आता आपण सर्शोरारी बघत आहोत. मित्रांनो, प्राधिलेख कनिष्ठ न्यायालय किंवा न्यायाधिकरण यांच्या विरुद्ध काढला जातो, जसं की प्रोहिबिशन सुद्धा या ठिकाणी काढतात. म्हणजे आपण बघितलं होतं की जे काही लोअर कोर्ट असणार आहेत किंवा ज्युडिशियल क्वासी ज्युडिशियल ऑर्गनायझेशन जे असणार आहेत त्यांच्या अगेन्स्ट तो काढता येतो. कनिष्ठ न्यायालयाकडे किंवा न्यायाधिकरणाकडे प्रलंबित असलेला खटला काढून घेणे किंवा त्यांनी दिलेला निकाल बाद ठरविणे हा त्यामागील उद्देश आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा की सुप्रीम कोर्टाच्या अंतर्गत जेवढे काही कोर्ट आहेत तर त्या सगळ्यांना काही मर्यादा घालून दिलेल्या आहेत. आपल्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन जर असे कोर्ट निकाल देत असतील किंवा जाण्याची शक्यता असेल तर सुप्रीम कोर्ट जे आहे तर त्यांना तशा प्रकारे आपल्या मर्यादेचं जे काही उल्लंघन आहे तर ते करण्यापासून रोखतं. त्या प्रमाणामध्ये आपण हे या ठिकाणी बघत आहोत. कनिष्ठ न्यायालयाने अधिकार सत्राचे किंवा क्षेत्राचे उल्लंघन केल्यास, नैसर्गिक न्याय तत्वांची उपेक्षा केल्यास, ज्याला आपण प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस म्हणतो, किंवा कायद्याची चूक केल्यास वरिष्ठ न्यायालय हा प्राधिलेख काढू शकतो. प्राधिलेख म्हणजेच रिट किंवा त्याला आपण आदेश असं सुद्धा म्हणतो. परंतु एक सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी अशी लक्षात घ्या की प्रोहिबिशन आणि सर्शोरारी यामध्ये काय फरक आहे. म्हणजे दोन्ही केसमध्ये लोअर कोर्टला हा एक सुप्रीम कोर्टाचा आदेश असतो, तर आपण त्या ठिकाणी काय कंपॅरिझन आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, प्रतिषेध म्हणजे जे प्रोहिबिशन आहे तर ते केवळ प्रतिबंधात्मक स्वरूपाचं आहे. म्हणजे प्रोहिबिट म्हणजे खटला चालू असतानाच जर सुप्रीम कोर्टाच्या असं लक्षात आलं की खालचे जे काही कोर्ट आहेत तर ते आपल्या अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊ शकतात, त्यावेळेस त्यांना थांबा म्हणजे प्रोहिबिट करणे अशा प्रकारची जी रीट इश्यू करते तर त्याला आपण प्रोहिबिशन असं म्हणतो. परंतु सर्शोरारी जे आहे, उत्प्रेषण जे आहे, तर त्यामध्ये फक्तच खटला थांबवणे हा उद्देश नसून जर एखाद्या खटल्यामध्ये न्यायनिवाडा झाला असेल आणि एखाद्या व्यक्तीवरती जर अन्याय झाला असेल किंवा कायद्याची चूक झाली असेल तर त्या संदर्भातले जे काही निर्णय आहेत तर ते सर्व निर्णय हे रद्द करणे सुप्रीम कोर्टाच्या हातात आहे. प्रतिषेध हा प्राधिलेख दाव्याच्या सुरुवातीला काढतात आणि सर्शोरारी हा दाव्याच्या अंतिम टप्प्यात सुद्धा केला जाऊ शकतो, म्हणजे रिझल्ट लागल्यानंतर सुद्धा. पूर्वी उत्प्रेषण प्राधिलेख केवळ न्यायिक आणि समन्यायिक प्राधिकरण याच्या विरुद्ध काढता येत होता, परंतु सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सांगितलेलं आहे की प्रशासकीय अधिकार जे असणार आहेत याच्या विरुद्ध सुद्धा सर्शोरारी किंवा अशा प्रकारची जी रीट आहे तर ती इश्यू केल्या जाऊ शकते. तो कायदेमंडळ आणि खाजगी व्यक्तीच्या विरुद्ध मात्र काढता येत नाही. हे अपवादात्मक परिस्थितीमध्ये नेहमी लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज या सेशनमध्ये सर्शोरारी म्हणजे काय आणि प्रोहिबिशन याचा काय अर्थ आहे ते समजून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.